मंडळी, हा आहे महाराजांचा नैवेद्य. हिरव्या मिरच्या, कांदा आणि मस्त खमंग उकळीचं पिठलं आणि त्याच्यासाठी भाकरीवर लोणी, असा हा परिपूर्ण गजानन महाराजांसाठी नैवेद्य आम्ही तयार केलेला आहे. तर आता हे उकळीचं पिठलं कसं करायचं आपण बघूया. नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण करतोय उकळीचं पिठलं. आता पिठल्याचे सुद्धा अगदी साधं सोपं बेसनाचं जे पिठलं आहे तर त्याचे सुद्धा खूप वेगवेगळे प्रकार असतात आणि मी आज तुम्हाला करून दाखवते उकळीचं पिठलं. तर पिठलं करताना ना केव्हाही तेल थोडंसं नेहमीपेक्षा जास्त घ्यायचं, म्हणजे मग पिठलं खूप छान असं खमंग होतं आणि शिजतं पण चांगलं, त्याच्यामुळे मग पचायला पण सोपं पडतं. तर मी तेल जरा नेहमीपेक्षा थोडंसं जास्त असं तापत ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर लोखंडी कढई घ्यायची. लोखंडी कढईमध्ये जेव्हा आपण पिठलं करतो तर तेव्हा त्याची चव खूप मस्त येते. तर तेल तापतंय, अगदी घरातले जिन्नस लागतात त्याच्यासाठी आणि मस्त चविष्ट खमंग पिठलं तयार होतं. मी मिरच्या चिरून घेतल्या आहेत, 3-4 हिरव्या मिरच्या आहेत. मी मोठे मोठे तुकडे केलेले आहेत कारण मला दाताखाली मिरची आलेली आवडत नाही, तर काढून टाकायला सोपं पडावं म्हणून मोठे मोठे मिरच्यांचे तुकडे केले आहेत. कोथिंबीर चिरून घेतली आहे आणि हा एक मोठा कांदा पण मी मध्यम साईजचा असा चिरून घेतलेला आहे. फोडणी छान खमंग बसली, मस्त लागतं पिठलं एकदम. तर तेल छान तापू द्यायचं आणि मग त्याच्यामध्ये मोहरी घालायची. आता घालतीये जिरं. जिरं मोहरी छान तडतडताय. आता मी ही कढीपाल्याची पूड घालतीये. कढीपाला घातला तर तो आपण काढून टाकतो, आपल्या पोटात जात नाही, तर त्याच्यामुळे मी नेहमी अशी पूड करून ठेवते. कढीपाला तेलात परतायचा आणि मग त्याची पूड करायची. त्याच्यानंतर घातल्या मिरच्या. त्याच्यानंतर आता आपण घालूया हिंग. डाळीच्या पिठाचा पदार्थ आहे तर हिंग अगदी अवश्य घातला पाहिजे. हळद घालतीये थोडीशी. मिरच्या छान तळल्या गेल्या आहेत. कांदा घालूया. कांद्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त तुम्ही करू शकता. कोणी कोणी लसूण पण घालतं, लसूण पण ठेचून घालतात. शेंगादाणे जे असतात तर ते अर्धवट भाजलेले शेंगादाणे किंवा कच्चे शेंगादाणे सुद्धा फोडणीत परतून घालतात. प्रत्येकाची आवड आहे आणि थोडी थोडी करण्याची पद्धत वेगळी असते. मात्र पिठलं कुणाला आवडत नाही असं मात्र होत नाही, म्हणूनच बहुतेक आपल्या गजानन महाराजांना सुद्धा पिठलं खूप आवडत असावं. त्याच्यामुळे गजानन महाराजांच्या नैवेद्यात किंवा बरेच जण गुरुवारी पिठलं घरी सुद्धा करतात नैवेद्याला, किंवा काही ना मी तर असं बघितलंय काही डायनिंग हॉलमध्ये सुद्धा सहसा गुरुवारी गजानन महाराजांचा वार म्हणून पिठलं करायची पद्धत आहे. याच्या आधी पण मी तव्यातलं पिठलं तुम्हाला दाखवलेलं आहे, त्याची पद्धत थोडीशी वेगळी होती आणि आज मी तुम्हाला थोडी वेगळ्या पद्धतीने दाखवतीये. तव्यातलं पिठलं जसं केलं होतं ना तर माझी आई तसं करते आणि माझ्या सासूबाई मात्र हे उकळीचं पिठलं करायच्या नेहमी, तर त्यांच्यामुळे मी हे करायला लागले. याचं काय होतं, उकळीचं पिठलं केल्यावर ना नेहमीपेक्षा थोडं लवकर होतं. मी दाखवते तुम्हाला कसं करायचं ते.
कांदा परतण्यासाठी थोडंसं मीठ घालतीये. तुम्हाला इथं तेल भरपूर जास्त वाटत असेल पण ते खरंच खूप मस्त लागतं आणि रोज काही आपण एवढं तेल वापरून भाज्या किंवा पिठलं किंवा रोज आपण खात नाही, त्याच्यामुळे कधीतरी काही हरकत नाही. कांदा परतल्यावर आपण पुढची कृती करूया. थोडीशी कोथिंबीर पण मी फोडणीत घालणार आहे, त्याच्याने पण अशी छान खमंग चव येते. कांदा छान खमंग तळला गेलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तुम्ही जर गरम पाणी घातलं ना तर काय होतं, मग हा जो कांदा आहे तो परत दांडरत नाही. तर तुम्हाला शक्य असेल तर गरम पाणी घाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यात पाणी घालायच्या आधी गॅस बंद करायचा. आपण जर असं गरम फोडणीमध्ये जेव्हा आपण पाणी किंवा कुठलाही लिक्विड पदार्थ घालतो तर तो चारी बाजूला उडतो आणि आपला कट्ट्याचा टाईल्स आहेत तर त्या खराब होतात. तर मी आत्ता गॅस बंद केलेला आहे आणि मी नंतर 1-2 मिनिटांनी मी याच्यामध्ये पाणी घालणार आहे. तर 1-2 मिनिटांनी फोडणीचा ताव थोडासा कमी झाला आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी घालूया. आता पिठल्याची क्वांटिटी आपल्याला किती हवी आहे त्याच्यावर आणि घट्ट किंवा पातळ पिठलं कसं हवं आहे तर त्याच्यावर तुम्ही पाण्याचं प्रमाण ठरवा. आणि ह्याच्यामध्ये ना मी घालणार आहे थोडंसं ताक आणि हे ताक ना थोडंसं आंबट आहे. आंबट थोडंसं ताक घातलं की पिठल्याला चव खूप छान येते. आणि तुम्हाला नको असेल तर तुम्ही घालू नका, पण डाळीच्या पिठाबरोबर कुठलंही दही किंवा ताकाचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं. खडे मीठ मी नेहमी वापरत असते. आधी थोडंसं मीठ घातलेलं आहे आपण कांदा परतताना, तर आता थोडंसं खडे मीठ मी याच्यामध्ये घातलंय. मंडळी, तुम्ही भाकरी करताना मीठ घालता का मला कमेंट करून सांगा. बरेच जण मला काय कारण त्याचं मला माहिती नाही. खरं म्हणजे आपण जसं पोळ्यांची कणिक भिजवताना मीठ घालतो तसं भाकरीमध्ये मात्र घालत नाहीत, तर ती भाकरीचं पीठ पटपट सरकत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पण आमच्याकडे मात्र थोडंसं मीठ घालून आम्ही भाकरी करतो, खूप छान लागते त्याच्यामुळं. तर आता मी उकळीचं पिठलं म्हणतेय, तर आधी छान खळखळून उकळी आली पाहिजे ह्या पाण्याला. आणि ह्याच्यामध्ये ना अगदी थोडं थोडंसं पीठ असं सोडत जायचं, जिथं उकळी आलेली आहे तिथंच. म्हणजे काय होतं, उकळीतच हे पीठ निम्म्यापेक्षा जास्त शिजून जातं आणि म्हणूनच हे पिठलं पण खूप लवकर होतं. जितकं आपण कमी क्वांटिटीमध्ये म्हणजे चिमटीने पीठ घालू ना तर तेवढ्या अजिबात गाठी याच्यामध्ये होत नाहीत. पण जरा तेवढे पेशन्स माझ्याकडे नाही आहे, तर त्याच्यामुळे मी असं जरा मोठं मोठं म्हणजे हाताने असं पीठ घालतीये. आणि जरी त्या गाठी तुम्हाला झालेल्या दिसल्या तरी त्या एकतर नंतर मोडतात आणि तरी पण त्या चवीला काही कच्च्या वगैरे लागत नाही, छान लागतात. फक्त जिथं उकळी आहे ना तर तिथंच पीठ घालत राहायचं, म्हणजे मग पिठलं मस्त खमंग होतं आणि लवकर पण होतं. फोडणीत घातलेल्या कोथिंबीरीमुळे आणि कढीपाल्याच्या पुडीमुळे रंग पण खूप छान आलाय पिठल्याला.
अशा गाठी दिसत असतील तर त्या मोडून घ्यायच्या. मी आत्ता गॅस बारीक केलेला आहे आणि मंद गॅसवर आता हे चांगलं रटरट शिजू द्यायचं. एक 7-8 मिनिटं असं पिठलं चांगलं शिजवलं की मस्त लागतं, एकदम भारी लागतं चवीला. पिठलं होत आलं की त्याच्यावर अशी एक प्रकारची साय जमायला लागते, तेव्हा मग आपलं पिठलं शिजलेलं असतं छानपैकी. आता हे खूप पातळ नाही किंवा खूप घट्ट नाही असं आपलं हे पिठलं होणार आहे. मी साधारण एक 3 वाट्या पाणी त्याच्यामध्ये घातलं होतं आणि पीठ मात्र आपल्याला जेवढं हवं असेल तेवढं घालायचं, घट्ट किंवा पातळ कसं हवं असेल त्याप्रमाणे. तर मंडळी, मस्त चविष्ट असं उकळीचं झणझणीत पिठलं आपलं तयार आहे. आता भाकरी झाले की मी महाराजांचा नैवेद्य वाढणार आहे. तर तुम्हाला जर ही उकळीच्या पिठल्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल अजून तर ते नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.